महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मुरक्या बंधू यांचे साई ॲग्रो स्पायसीस अँड एडबल प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड कृषी बाजार गट नंबर तेहतीस सातेफळ तर्फे आरळ वसमत परभणी रोड ह्यातनगर फाटा येथे हिंगोली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरही प्रसिद्ध असलेले लक्ष्मीनारायण उर्फ गुड्डू शेठ मुरक्या याचे कृषी बाजार आहेत. यातनगर फाटा येथे आज चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी भव्य शुभारंभ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. परमपूज्य संत बाबाजी जगदीशजी महाराज नांदेड यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी सत्यनारायण देवतांची महापूजनचं आयोजनही करण्यात आलं होतं. तेव्हा या शुभप्रसंगी तीर्थप्रसाद व स्नेहभोजनचे देखील आयोजन करण्यात आले होते. भव्य शुभारंभ सोहळ्याचं आयोजक विनीत अनिल कुमार मुरक्या, लक्ष्मीनारायण मुरख्या, श्याम मुरक्या व समस्त मुरख्या परिवार हे होते. प्रसिद्ध हळदीचे व्यापारी मुरख्या सेठ यांच्या फॅक्टरीमुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. योग्य ते भाव मिळून फक्त कट्टीशिवाय व्यतिरिक्त कोणताही खर्च लागणार नाही व लगेचच काटा करून मालाचे पैसेही मिळतील, असेही प्रसिद्ध व्यापारी व्यापारी मुरख्या सेठ यांनी सांगितले. मुरख्या सेठ यांनी सांगितले, त्यांना शुभारंभ प्रसंगी सर्व राजकीय नेत्यांनी व नांदेड, पूर्णा, जवळा बाजार, वसमत शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी व शुभेच्छा दिल्या.
गट्टू सेठ मुरक्याजी यांनी जे साई ॲग्रोचं हे जे टाकलेलं आहे त्याच्यासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. यांचा व्यवसाय भरभराटीस येवो. येथील जे आमचे शेतकरी बांधव आहेत वसमत नांदेड परिसरातील, त्यांच्या मालाला चांगला या या ठिकाणी रास्त असा भाव भेटो, त्यांच्या अपेक्षा पूर्ण हो, त्याच्यासोबत यांच्याही व्यवसायाची भरभराट हो. आणि ही सगळी भरभराट हो होत असताना आमच्या नांदेड मार्केटमधला जे यांचा व्यवसाय आहे तो अजून त्यांचा वृद्धिगंध हो, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो.
परिसराच्या वतीनं आणि आमच्या सर्व व्यापारी बंधूच्या वतीनं आमचा एक महाराष्ट्रात नव्हे तर या देशात ज्यांनी नाव हळदीच्या याच्यात हळदीचं नाव केलेलं आहे असे आमचे व्यापाऱ्याचे आधारस्तंभ आदरणीय गुट्टू सेठ मुरख्या यांच्या आज उद्घाटनाला जवळा बाजार वासियातर्फे व सर्व माझ्या कुटुंबाच्या वतीनं, गणेश अर्बन परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी जे वसमत तालुक्याचं नाव या महाराष्ट्रात ज्यांनी कोरलंय त्याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. आणि या कारणामुळं शेतकऱ्यांचं, मजुरांचं, गोरगरिबांचं, दलित दीन दलितांचं भलं खऱ्या अर्थानं गट्टू सेठनं आज हे नवी वास्तू निर्माण करून केलेली आहे, त्याबद्दल पुनश्च शुभेच्छा देतो. आणि भारतातच नव्हे तर विदेशात सुद्धा यांचं नाव होईल ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
क्या सेठ का मेरा जो तो उन्नीस सौ बयासी से जो तो संबंध है और वो मुझे जो है तो अपने जो तो बड़े भाई के वैसा समझते लिहाजा मैं उनके जो तो शुभेच्छा देता हूँ. Thank you.
असा फायदा होणार आहे, शेतकऱ्याचे मालाचे दर योग्य पद्धतीने घेतल्या जाईल आणि काहीच खर्च न लावता, नुसते हमाली तेवढी लागेल, बाकीचं कट्टी वगैरे काहीच खर्च नाही, आडत नाही वगैरे काहीच नाही. कॅश पेमेंटमध्ये शेतकऱ्याला पेमेंट करू आणि जास्तीत जास्त चांगला चांगला भाव देण्याची प्रयत्न करू.
अ, हळद विक्री वगैरे तर होणारच आहे, पण काही असं प्रशिक्षण केंद्र वगैरे हळदीवर काही ट्रीटमेंट वगैरे होणार आहेत का या ठिकाणी?
नाही, आता हळदीवर आता आ, स- हळद संशोधन केंद्र, हळद रिसर्च सेंटर इथं उभं राहिलं आहे. त्याच्यामध्ये हळदीचे व्हेरायटीज डेव्हलप व्हायल्यात. आता पुढे चालून काही काही व्हेरायटी अशा आहेत की त्या आपल्या भागात जर डेव्हलप झाल्या तर त्याच्यानं आपल्या शेतकऱ्याचा भरपूर फायदा होईल आणि आपल्या हळदीला योग्य भाव भेटेल.
हळदीचं जे नाव आहे, वसमतचं नाव आहे, जे दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही यशस्वी झाला आहात, आजच्या परिस्थितीत काय वाटतं?
आता मला डोमेस्टिक तर पूर्ण कंप्लीट केलं, आता फॉरेन बाहेर देशामध्ये आपले हळद जावं आणि चा- जास्तीत जास्त आपल्याला भाव भेटावा हीच अपेक्षा आहे.
शेतकऱ्यांना काय आवाहन करावं?
अ?
शेतकऱ्यांना काय आवाहन करा?
शेतकऱ्याला हेच आवाहन करणार बाबा, माल अ, व्यवस्थित रीतीने डोळ्यासमोर सगळं का व्यवहार करणे आणि पैशाचा व्यवहार जपून करणे.
अ, कृषी उत्पन्न बाजार समितीचा विषय पाहिला तर शेतकऱ्याचं त्या ठिकाणी नुकसान होतं. शेतकरी म्हणतात, असे आरोप होतात की हळदीला बरोबर भाव भेटत नाही, शे- बरोबर की खरेदी करत नाहीत व्यापारी. आता तुम्ही प्रायव्हेट बेसमध्ये कसं करणार आहात त्यांच्याशी?
नाही, आमचं काय, सकाळी समजा दहा वाजता ट्रॅक्टर गाडी वगैरे त्यांचा माल आला तर आम्ही त्यांचा भाव वगैरे करून त्यांचं समाधान करून दुपारी दोन एक वाजेपर्यंत त्यांना पेमेंट देऊन अं, हे करणार आहे.
तुमच्या फॅक्टरीमुळे शेतकऱ्यांना काय फायदा होतो?
आमच्या फॅक्टरीमुळे हेच फायदा आहे की शेतकऱ्याला डायरेक्ट आपल्या फॅक्टरीला क्वालिटी, आता इथं लॅब टेस्ट बी टाकायलो मी, अं, हळदीचे कर्क्युमिन टेस्ट, हळदीचे अरोमा, हळदीचे सर्व काही प्रकारची टेस्टिंग इथं टाकायलो मी. त्याच्यातून आम्हाला बी त्याच्यातून व्यवहार आणि चांगलं पारदर्शक काम करण्यामध्ये मदत भेटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.